mumbai विद्यापीठाची सिनेट निवडणूक चोवीस सप्टेंबरला होणार आहे. याबाबत मुंबई हायकोर्टानं महत्त्वपूर्ण निकाल दिलाय. विद्यापीठ प्रशासनानं ऐनवेळी निवडणूक स्थगित केल्यानं राज्यातील राजकारण चांगलंच तापलं होतं. आता हायकोर्टाच्या निकालामुळे विद्यार्थी संघटनांना मोठा दिलासा मिळालाय. बघूया.
mumbai विद्यापीठाची सिनेट निवडणूक चोवीस सप्टेंबरला. मुंबई हायकोर्टाचा महत्त्वपूर्ण निर्णय. सिनेटवरून राजकीय वातावरण तापलं. mumbai विद्यापीठाची सिनेट निवडणूक अखेर होणार आहे. राज्य सरकारनं दिलेली स्थगिती मुंबई हायकोर्टानं उठवली आहे. mumbai विद्यापीठाच्या विनंतीवरून उद्या होणारी निवडणूक चोवीस सप्टेंबरला होणार आहे. मुंबई हायकोर्टाच्या या निर्णयानं विद्यार्थी संघटनांना मोठा दिलासा मिळाला असून निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला आहे.
उच्च न्यायालयाने त्याची तातडीने सुनवाई करून आज विद्यापीठाच्या विरोधात आदेश देत उद्याच्या उद्या म्हणजे बावीस सप्टेंबर रोजी निवडणूक घेण्याचे निर्देश दिलेले आहेत.
निवडणुकीच्या एक दिवस आधी राज्य सरकारनं सिनेट निवडणुकीला स्थगिती दिली आणि त्यावरून मग राजकारणही तापलं. आक्रमक झालेल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं आंदोलन सुद्धा केलं. एक देश एक निवडणूक या योजनेचे ढोल वाजवतात, पण mumbai विद्यापीठाच्या सिनेटच्या निवडणुका घेण्याची हिंमत यांच्यात नाही, असा घणाघात संजय राऊतांनी केलाय.
mumbai विद्यापीठाच्या सिनेटच्या निवडणुका घेण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही, दोनदा रद्द केल्या. mumbai महानगरपालिकेची निवडणूक घेण्याची हिंमत नाही, mumbai विद्यापीठाची निवडणूक घ्यायची हिंमत नाही. तुम्ही कोणत्या निवडणुका घेणार आहात मग? ज्या निवडणुका पैशाच्या जोरावर तुम्ही जिंकू शकता, ईव्हीएमचा गैरवापर करून जिंकू शकता, पोलीस यंत्रणेचा वापर करून तुम्ही जिंकू शकता, अशाच निवडणुकांना तुम्ही सामोरं जाणार आहात.
सरकार घाबरल्यानं सिनेट निवडणुका रद्द केल्याचा आरोप आदित्य ठाकरेंनी केलाय. कुलगुरूंची चौकशी करण्याची मागणी देखील ठाकरेंनी केली आहे. तर संजय राऊतांनीही कुलगुरूंवर निशाणा साधलाय.
न्यायालयाचा अवमान आहे हे न्यायालयाने आता पाहिलं पाहिजे आणि तसं व्हाईस चान्सलरवर व्हाईस चान्सलरवर त्यांनी पुढची कारवाई केली पाहिजे. आम्ही तर ठरवलेलं आहे की निवडणूक आता दुसऱ्यांदा स्थगित झाली आहे. आमचं सरकार आल्यानंतर ह्या व्हाईस चान्सलरवर आम्ही सखोल चौकशी लावू. जी काही चौकशी लावायची सीबीआय पासून सगळ्या चौकशी लावू आणि बघू हे व्हाईस चान्सलर का इथे स्थगित केलं आणि मग पुढची जी काही कारवाई असेल त्यांना जे काही कठोर शिक्षा असेल ती आम्ही केल्याशिवाय थांबणार नाही.
निवडणूक आयोगाचा संबंध येत नसला तरी mumbai विद्यापीठाचे कुलगुरू हे या सरकारच्या बोळ्यांना दूध पितायत का, हा आमचा पुढला प्रश्न आहे.
सिनेटची निवडणूक स्थगित केल्यानं maharashtra नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे प्रमुख Amit Thackeray ंनीही टीका केली होती. सिनेट निवडणूक स्थगित केल्यावरनं mumbai विद्यापीठाचा कारभार म्हणजे फक्त रात्रीच खेळ चाले या मालिकेसारखा चालू आहे की काय, असा प्रश्न पडलाय. mumbai विद्यापीठ हे राजकीय दबावाला बळी पडत असून एक स्वतंत्र यंत्रणा म्हणून काम करणं अपेक्षित आहे, परंतु त्यांची भूमिका संशयास्पद आहे. mumbai विद्यापीठ प्रशासनाला लवकरच निवडणुकीचा चालवलेला हा खेळ बंद करण्याची सद्बुद्धी येवो अशी अपेक्षा आहे.
पदवीधरांच्या बाबतीतलं सरकारचं षडयंत्र न्यायालयानं हाणून पाडल्याची प्रतिक्रिया युवा सेनेचे नेते वरुण सरदेसाईंनी केली आहे.
सरकारने जे काही लोकशाहीला च्या विरोधात जे काही षडयंत्र रचलं होतं हे षडयंत्र देखील उच्च न्यायालयाने हाणून पाडलेले आहे. त्यामुळे आम्ही उच्च न्यायालयाचे खूप खूप आभार मानू इच्छितो व युवा सेना या सिनेट निवडणुकीसाठी सज्ज आहे.
mumbai विद्यापीठातल्या दहा जागांसाठी आता चोवीस सप्टेंबरला निवडणूक होणार आहे. यामध्ये ठाकरेंची युवा सेना आणि अभाविपमध्ये प्रमुख लढत होणार आहे. तर वंचित बहुजन आघाडी आणि छात्र भारती विद्यार्थी संघटनांचे उमेदवारही रिंगणात उतरले आहेत. त्यामुळे चोवीस सप्टेंबरला होणारी निवडणूक रंगतदार होणार असून सत्तावीस सप्टेंबरला लागणाऱ्या निकालात कोण बाजी मारतो याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. कृष्णात पाटीलसह मनश्री पाठक, zee 24 तास, mumbai.
Zee चोवीस तास.